नमस्कार. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये भीमनगर नावाची एक झोपडपट्टी आहे. गेल्या 25, 35 ते 40 वर्षांपासून या ठिकाणी हे लोक झोपडपट्टीमध्ये राहत आहेत आणि आता ऐन दिवाळीच्या तोंडावर महानगरपालिका प्रशासनानं त्यांना 24 तासाच्या आत या झोपड्या खाली करण्याचं नोटीस दिलेलं आहे आणि या नोटीसीचा संपूर्ण झोपडपट्टीतील या नागरिकांनी विरोध केलेला आहे. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि झोपडपट्टी संघर्ष समितीच्या वतीनं आज हे सबंध भीमनगरमधील जे झोपडपट्टी धारक नागरिक आहेत ते महानगरपालिकेसमोर आलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी येथे धरणे आंदोलन केलेलं आहे आणि महानगरपालिका प्रशासनाचा निषेध या निमित्ताने हे नागरिक करतायत. आपल्याबरोबर सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत उत्तम बाबा कांबळे, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की काय मागणी राहिलेली आहे आणि आज अचानकपणे अशा तऱ्हेची नोटीस येते महानगरपालिकेकडून?
काल महापालिका प्रशासनाने 52-53ची 24 तासाच्या आत झोपड्या काढण्यात याव्या, अन्यथा फौजदारी करू अशा पद्धतीचं नोटीस वॉर्ड क्रमांक 10 भीमनगर येथील झोपडपट्टीवासियांना दिलेलं आहे. सर्वप्रथम सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या प्रशासनाचा मी तीव्र निषेध करतो आणि त्यांचा धिक्कार करतो. दिवाळी सुरू आहे, सणासुदीचे दिवस चालू आहेत आणि अशा मध्ये या महापालिकेच्या प्रशासनाने ते 52-53 नोटीस काढून आणि 24 तासात आपण घरे काढणार अशा पद्धतीची भीती दाखवल्याबद्दल त्यांचा निषेध करतो, धिक्कार करतो. आणि दिवाळीच्या सणामध्ये आज 2 ते 3 महिला या ठिकाणी आजारी पडल्या, त्यांना अचानक आमची दिवाळीच्या सणावर घरं पाडणार म्हणजे भीती वाटायला लागल्या. आणि या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड महापालिका स्थापन व्हायच्या आधीपासून, नगरपालिका असतानापासून गेली 35 ते 40 वर्ष या ठिकाणी ही घरं आहेत. या ठिकाणी लाईट आहे, या ठिकाणी पाणी आहे, या ठिकाणी रस्ते गटारी महापालिकेने सुविधा दिलेल्या आहेत. परवाच आम्ही मोठा मोर्चा काढला होता झोपडपट्टी संघर्ष समितीच्या वतीनं. त्यामध्ये हा मोर्चा काढल्यानंतर या घरांचा सर्वे झाला, या ठिकाणी रेखांकन झाले, नकाशे झालेले आहेत आणि नकाशे करून 7/12 नावं लावायची प्रोसेस सुरू असताना अचानकपणे रात्री येऊन हे नोटीस दिलेलं आहे. मी या ठिकाणी प्रशासनाला सांगू इच्छितो, गेली 40-50 वर्ष या ठिकाणी राहतात आम्ही. एक वर्ष राहिलं तर कुळ निघत नाही, राहील त्याचे घर आणि कसेल त्याचे जमीन असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा केलेला आहे. त्यानुसार आम्ही गेली 40 वर्ष या ठिकाणी राहतो. हे घर आमचंच आहे आणि आमच्या घराला जर धक्का लावाल तर या राखा. मी या ठिकाणी झोपडपट्टी संघर्ष कृती समिती व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं प्रशासनाला इशारा देतो की एकाही घराला जर धक्का लावाल तर आमचा प्राण जाईल, एकाही घराला धक्का आम्ही लावून देणार नाही. या पुढच्या काळामध्ये आज आम्ही या हजारो लोक घेऊन या ठिकाणी आज मोर्चा काढलेला आहे. सदरची नोटीस आजच्या आज रद्द नाही केली तर येती दिवाळी आम्ही महापालिका प्रशासनाला करू देणार नाही. ही दिवाळी काळी म्हणून आम्ही जाहीर करू. महापालिकेच्या प्रशासनात जर इथं जर सुट्टी असली तर महापालिकेच्या आयुक्ताच्या कार्यालय, आयुक्ताच्या घरी जाऊन आम्ही आंदोलन करू. तरी आमची कळकळीची विनंती आहे, गोरगरिबाची चेष्टा करू नका. आजच्या जे नोटीस रद्द करा आणि घरं पाडायचं थांबवा असं मी बोलतो.
आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे कामगार सेलचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय नक्की खरं तर
प्रथमतः मी या महापालिकेचा जाहीर निषेध करतो आणि दिवाळीच्या सणावर गोरगरीब लोकांना दिवाळी करत असताना काल अचानक रात्री नोटीस दिली की बाबा तुम्ही घर तात्काळ 24 तासाच्या आत काढून घ्या असं. त्यामुळे महापालिका प्रशासनाचं या ठिकाणी राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने जाहीर निषेध करतो. एकीकडे महापालिका म्हणते आहे त्या ठिकाणी 7/12 नोंद करून तुम्हाला घरं बांधण्याची परमिशन देणार आणि एकीकडे काल अचानक रात्री नोटिसा देऊन 24 तासाच्या आत घरं काढा असं त्यांनी सांगत आहेत. त्यामुळे महापालिका प्रशासनाला आमचा इशारा आहे की बाबा एकाही झोपडपट्टीला जर तुम्ही धक्का लावला तर महापालिकेला पेलणार नाही. आता प्राथमिक स्वरूपात ज्या 20-30 लोकांना नोटीस आल्या त्याच फक्त या ठिकाणी कुटुंब आलेले आहेत. जर पूर्ण महापालिका क्षेत्रातली झोपडपट्टी धारक या ठिकाणी आलेत तर महापालिका प्रशासनाला ते पेलणार नाही. त्यामुळे महापालिका प्रशासनानं ते नोटिसा तात्काळ रद्द करावं व आहे त्या घरं त्या ठिकाणी त्यांना 7/12 नोंद करून द्यावं अशी या ठिकाणी आमची मागणी आहे. असं न केल्यास आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू आणि आयुक्तांच्या घरावर सुद्धा किंवा आयुक्तांच्या घरात जाऊन राहायला सुद्धा झोपडपट्टी धारक देणार नाहीत असं या ठिकाणी आम्ही इशारा देतोय.
मध्यंतरीच्या काळामध्ये शासनाकडून असं एक हे आदेश काढण्यात आलं होतं की सांगली महानगरपालिका क्षेत्रामध्ये जेवढ्या झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्यांचं नियमितीकरण होणार, सातबारावर नोंद होणार, त्यामध्ये ही झोपडपट्टी आहे का?
त्यामध्ये झोपडपट्टी आहेत, 1995 पूर्वीच्या झोपडपट्ट्या आहेत. यांना 7/12चं मोजमाप सुद्धा त्या ठिकाणी झालेलं आहे. त्या ठिकाणी गुगल मॅप वरनं महापालिकेचे जे नगररचनेचे अधिकारी होते त्यांनी स्वतः येऊन तिथं पाहणी करून त्यांचे मोजमाप सुद्धा करण्यात आलेलं आहे. त्यामुळे महापालिकेनं हे तात्काळ नोटीस रद्द करावं अशी आमची मागणी आहे.
आपल्या बरोबर या ठिकाणच्या काही महिला आहेत ज्यांना नोटीस आलेल्या आहेत, अशा काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. मावशी, किती वर्ष झालं तिथं राहताय आणि काय आता तुमचं?
हो, आम्ही राहतोय 35 ते 40 वर्ष होऊन गेले, पूर्ण 40 वर्ष होऊन गेले आम्ही.
बर, मग आता
पण आता आतापर्यंत काहीच नाही ना, आता अचानकपणेच आले सगळं हे.
दिवाळी तोंडावर असताना
दिवाळी तोंडावर असताना, घरात सगळा बाजार आणलेला असताना हे आता 2-4 दिवस ते माणसं येतात जातात. आम्ही म्हणते नाल्याचं काहीतरी येते म्हणून आम्ही दुर्लक्षच केलं त्याच्याकडे. आणि अचानकच त्यांनी काल संध्याकाळी नोटीस दिलं.
मग आता तुमचं काय मागणी आहे महापालिकेकडे काय?
हा, काय मागणी म्हणजे आता त्यांनी कसं काढू शकणार आम्हाला? आम्ही नाही निघणार तिथलं.
मावशी, तुम्ही काय सांगाल? तुमचं नाव सांगा, किती वर्ष राहिलं तिथं राहताय आणि हा बोला.
मी तर एवढं लहान असताना 10 वर्षाचे असल्यापासून आम्ही आहे राहायला तिथे. मग आम्हासनी कसं तिने काढू शकते?
हा
आम्ही जर आम्ही हे केलं तर आम्ही आंदोलन करू.
पाणी बार बार आमच्या गल्लीला शिरते आहे, याच्यासाठी माणसं आल्यात म्हणून लोक.
हा
50 वर्ष होऊन गेले, आता आता कुठं आलं?
आम्ही
हा बोला मावशी.
आमची घरं काढून देणार
आता कुठलं आलं सांगा तुम्ही? असं तोंडावर आला, 50 वर्ष होऊन गेले. आमचं सण शिका सगळं आमचं रेकॉर्ड बिलेग आहे. आता जाणार कुठं लोक?
पाणीपट्टी, घरपट्टी
पाणी घर बांधले आम्ही. आता आम्ही कुठे जायचं? जाणार कुठं?
आणि गणपती लागणार.
आणि
आम्ही निघणारच नाही ना.
50-60 वर्ष होऊन गेले,
नाही नाही, निघणार नाही आम्ही.
तुम्ही आता काय महापालिका हा
आता जाणारच नाही आम्ही, जाणार नाही आम्ही.
आम्ही जाणार आम्ही.
कोण बी येऊ दे, जाणार नाही. काय व्हायचे होऊ दे.
हा थांबा, आता बोलायला लागले त्या बघा, बोला म्हणताना बोलत नाही.
एक भूल झाली. आता हे सण आलाय, ह्या सणात आम्ही कुठं जायचं? आहे तिथं बांधून दिलं पाहिजे आम्हाला. मेलं तर चालेल.
हा
हा, आहे तिथं चालू, घरपट्टी चालू आहे, पाणीपट्टी चालू आहे, लाईट बिल चालू आहे, मोठं आणतो लाईट बिलाला.
हा
हा, अचानक 7 महिने उतार देतो आम्ही. हा,
बर,
होय, सगळं चालू आहे.
नक्कीच या निमित्तानं सबंध नागरिक या घटनेमुळे, या नोटीसमुळे आक्रमक झालेले आहेत. त्यांच्या खूप मोठा त्यांच्यामध्ये खरं तर महानगरपालिकेविषयी राग मनात भरलेला आहे. खरं तर पाणीपट्टी येते, घरपट्टी यांच्याकडून वसूल केली जाते. शासनानं असा निर्णय दिलेला आहे की 1995 पूर्वीच्या 90 पूर्वीच्या ज्या झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्यांचं नियमितीकरण करणार असल्याचा निर्णयही काही दिवसांपूर्वी झाला असताना नाही. आता महानगरपालिकेनं अशा तऱ्हेची नोटीस देणं कितपत योग्य आहे अशा तऱ्हेचा इशारा इथल्या नागरिकांनी दिला आहे. महानगरपालिकेचे आयुक्त जे आहेत त्या आयुक्तांच्या घरासमोर जाऊन या दिवाळीच्या काळामध्ये आंदोलन करण्याचा इशाराही या झोपडपट्टी धारकांनी दिला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.